नमस्कार, S N news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जागतिक स्पर्धेत टिकायचं असेल तर शिक्षणाकडे अधिक लक्ष देणे गरजेचं आहे, असे प्रतिपादन आमदार नितीन पवार यांनी केले. सुरगाणा शहरातील विविध विकास कामांच्या कृतज्ञता सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक मोहन पिंगळे होते. व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष राजेंद्र पवार, शहराध्यक्ष मनोज शेजोळे, सचिन महाले, विनोद कानडे, सुरेश गवळी, दिनकर पिंगळे, रमेश थोरात, जिजा कोल्हे, रंजना लहरे, जयश्री शेजोळे, योगिता पवार, बाळू तात्या, आनंदा झिरवा, रामदास केंगा, निलेश करवंदे, धनराज कानडे आदी उपस्थित होते. यावेळी आमदार पवार यांनी येत्या काळामध्ये परदेशातील खाजगी विद्यापीठे भारतात येणार आहेत. या जागतिक शैक्षणिक स्पर्धेत टिकून राहण्यासाठी विद्यार्थ्यांनी शिक्षण घेणे आवश्यक आहे. दिवंगत आमदार ए टी पवार यांनी आदिवासींच्या सर्वांगीण विकासासाठी नाशिकला स्वतंत्र आदिवासी विकास खात्याची निर्मिती केली. या माध्यमातून अनेक शासकीय आश्रमशाळा चालविल्या जात आहेत. मात्र या शाळांमध्ये सुमार शैक्षणिक दर्जा आढळून येत आहे. सुरगाणा तालुक्यातील शिक्षकांची एक बैठक आयोजित करून यावर उपाययोजना म्हणून काय करता येईल या संदर्भात शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून आपण मार्ग काढणार आहोत. तालुक्यातील हुशार होतकरू आणि गरजू विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी मार्गदर्शन करण्यास सर्वतोपरी मदत केली जाणार आहे. शहराच्या विकासासाठी सर्वांनी पक्षभेद, गटतट विसरून एकत्र आव्हान एकत्र येण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. सुरगाणा शहराला राज्याच्या नकाशावर एक वेगळी ओळख उभी राहण्यासाठी माझे नेहमीच प्रयत्न असणार आहेत. श शहरातील नागरिक, व्यापारी बांधव या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरगाणा शहराचे नाव राज्याच्या नकाशावर नेण्यासाठी तसेच सुरगाण्याची ओळख विकासाच्या निमित्ताने व्हावी यासाठी नेहमीच प्रयत्न असणार आहेत. या कार्यक्रमासाठी शहर आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कृतज्ञता सोहळ्याचे सूत्रसंचलन सामाजिक कार्यकर्ते आणि आदिवासी नेते रतन चौधरी यांनी केले. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी रतन चौधरी, सुरगाणा. धन्यवाद.
सांगितलं व्यापाऱ्यांसाठी संकुल, त्यासाठी ते मला सांगितलं की एक महसूलची जागा आहे, परत एक वाचनालयाची जागा आहे, तिथं जर चांगलं व्यापारी संकुल झालं तर त्यासाठी आपण प्रयत्न करू. परत मच्छी मार्केट असेल किंवा मटन मार्केट असेल, कारण की ते एक व्यवस्थित जागे होणं गरजेचं आहे, कारण की लोकांना चांगल्या वस्तू जर मिळाल्या स्वच्छतेत मटन मार्केट मच्छी मार्केटमध्ये तर ते लोकांनाही फायद्याचं राहील. तसंच मला निवेदनामध्ये सांगण्यात आलं की शंभर गट नंबरची जी काही जागा आहे ती नगरपंचायतीला कशी वर्ग होईल, कारण की तिथेही आपल्याला भविष्यात विकास कसा करता येईल यासाठी आपण प्रयत्न करू. ती जागा आपल्याला कशी मिळवता येईल यासाठी आपण एक शिष्टमंडळ घेऊन आपण बावनकुळे साहेबांना भेटू, त्याबाबत त्याचाही मार्ग काढू. तशीच जी काही महसूलची जागा तुम्ही म्हणता तिथे व्यापारी संकुल होणं गरजेचं आहे, तर आपण महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनाही भेटू. ते निश्चितच शंभर टक्के पॉझिटिव्ह, एकदम पॉझिटिव्ह त्यांचं कामाची पद्धत. आता आपण महसूलचे निवासस्थानी करतोय आणि पुढे मागे आपल्याला कोर्टाची इमारत पण करायची इथं, ती इमारत मला वाटतं नाही, ते आपल्याला करायचंय. बऱ्याच ठिकाणी अजून विकास होणं गरजेचं आहे शहराचं, त्यासाठी मला सर्वांची साथ पाहिजे. माझ्याकडे असं आम्ही कळवणमध्ये कधीच पक्षभेद सुरेश भाऊ बघत नाही बरं का. दोन दिवसाचं राजकारण राहतं कळवणमध्ये, इथं थोडं जरा जास्त राजकारण आहे, पार्टी स्पिरिट, ते थोडं जरा बाजूला ठेवलं ना तालुका फार पुढे जाईल आपला, कारण की आपला तालुका आकांक्षित म्हणून घोषित आहे, ती वाईट गोष्ट आहे. आकांक्षित म्हणजे मागास तालुका, सुरगाणा तालुका. आता एवढ्या पुढच्या आठवड्यात एक कमिटी येते केंद्राची तपासायला की हा तालुका का मागास आहे, मग काही गावं निवडले ते तपासणार आहेत. आपल्याला आकांक्षित नाव पुसायचंय आपल्याला, त्यासाठी आपल्याला सर्व पक्षांना घेऊन बरोबर चालायचंय आणि करायचंय. निश्चितच कामं होतील, त्यात चिंता करू नका. आता जी काही तेरा कोटीची कामं आपण करतोय, भविष्यात अजून कशी अधिकची कामं होतील यासाठी आपण निश्चित तोही प्रयत्न करू. निश्चितच एम एस सी बीचं मी एक बघितलं, लाईटच्या बऱ्याच ठिकाणी तारा बऱ्याच ठिकाणी खाली आहे, तर पुढच्या ज्या आपण त्याबाबतही जरा लाईटचंही कसं होईल यासाठी निश्चित आपण करू. मला तुम्हाला विनंती, एक इथं मंजूर आहे आणि एक उंबरठाणच्या तिथं कुठला पाडा आपला, देवी, हा देवी पाडा, तिथं एक मंजूर आहे. तर ते जे येतं ते घेऊन घ्यायचं, माझं हे मत आहे. कामं करून आली की ती बांधून घेतली पाहिजे. माझ्या मुस्लिम समाजाच्या बांधवांना विनंती आहे की तुम्ही तेही काम करून घ्या, निश्चितच तुम्हाला काही अडचण येणार नाही. का तुम्ही ते काम होऊ दिलं नाही मला ते कळालं नाही, थोडं मला तुम्ही समजून सांगा एका दिवशी. ते निधी परत गेला का मला तेही बघावं लागेल, पण मी बघतो तो निधी जर शिल्लक असेल तर बांधवांना माझी विनंती आहे की ते तीस लाखाचं शादीखाना आपण बांधून घ्यावं. अजून काही कामं असतील निश्चितच सर्व माझ्या नगरसेवक मंडळी किंवा जी काही बसली ज्येष्ठ मंडळी समोर व्यापारी मंडळी, तुम्ही मला निश्चित सांगा आपली काय अजून अडचणी असतील, पुढच्या टप्प्यात आपण तेही पूर्ण करू. अधिक काही वेळ घेणार नाही, कारण की जुन्या मंडळीला माहिती आहे एटी पवार साहेब फार कमी बोलायचे, मी थोडं जास्त बोलतो, म्हणजे भाषण थोडं जास्त करतो.
शिक्षक वर्ग आहे त्यांची एक मिटिंग घेणार आहे की त्यांना मी काही मुलं, जे हुशार मुलं असतील, गरीब मुलं, त्यांना मी त्या शिक्षकांना दत्तक घेऊन, म्हणजे ते दत्तक नाही घेणार पण मीच त्यांना जरा कशी मदत होईल, काही पाच पंचवीस मुलं जरा मुलं मुली आपल्याला हे घेऊन त्यांना पुढे प्रोत्साहित करायचं गरीब मुलांना वरच्या शिक्षणा पुढच्या शिक्षणासाठी. कारण की मी बघतो आपले सुराज सुविधा आहेत, आश्रमशाळा आहेत, शासनाने कैलासवासी ए टी पवार साहेबांनी आदिवासी विकास खातं निर्माण केलं, पण निर्माण केल्यापासून शाळा बऱ्याचशा झाल्या आश्रमशाळा, पण त्यात आपल्या आदिवासी समाजाचे मुलं काही शिकून नाही राहिले. आठवी नववी दहावी नंतर पुढे काही शिकत नाही. तर जरा शिक्षणाकडे अधिक लक्ष देणं गरजेचं आहे. लवकरच या शिक्षक संघटनेची एक मीटिंग घेऊन त्यातून कसे काही चांगले मुलांना मार्गदर्शन करून त्यांची निवड करून त्यांना पुढच्या स्पर्धेसाठी असतील किंवा इतर फॅकल्टी म्हणजे मेडिकल असेल किंवा इतर ठिकाणी कसं हे त्यांना करता येईल यासाठी प्रयत्न करायचा आहे. कारण की मी बऱ्याच ठिकाणी बघतो चांगले चांगले मुलं, गरीब घराण्यातील मुलं परदेशात शिक्षण घेतात, उतरतात. आता जर्मनी सारख्या ठिकाणी मुलं शिकून राहिली. आता मी आज एक युट्यूबला बघितलं, लिथुएनिया म्हणून एक छोटासा देश आहे, तिथं.